ढगफुटीसारखा पाऊस, बदलते ऋतुचक्र आणि वाढती हवामान बदलाची दाहकता या गंभीर परिस्थितीत बांबू शेतीतून हरित ऊर्जेचा शाश्वत मार्ग उघडू शकतो, असे प्रतिपादन कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष माननीय पाशा पटेल यांनी केले. जुनेखेड, तालुका वाळवा येथे आयोजित बांबू लागवड व प्रक्रिया विषयक परिसंवादात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बांबू तज्ज्ञ संजीव करपे होते. माननीय पाशा पटेल म्हणाले, सध्या पावसाचे स्वरूप ढगफुटीसारखे तीव्र होत असून तिन्ही ऋतूंमध्ये अतिरेकी बदल जाणवत आहेत. या पार्श्वभूमीवर वृक्ष लागवड, जमिनीची सुपीकता वाढवणे आणि नवीकरणीय ऊर्जेकडे वळणे अत्यावश्यक आहे. बांबू हा अत्यंत प्रभावी बायोमास स्रोत असून त्यातून वीज, इथेनॉल, मिथेनॉल आणि हरित पोलाद निर्मिती शक्य आहे. बांबूला ऊसाच्या तुलनेत दहा पट कमी पाणी लागते, खर्च कमी आणि उत्पन्न अधिक मिळते. शासनाकडून बांबू लागवडीसाठी प्रति हेक्टर सुमारे सात लाख रुपयांचे अनुदान दिले जात असल्याने.
ते जर मानवजात वाचवायची असेल तर आता fossil fuel versus biofuel ही लढाई लढावी लागणार आहे आणि ग्रीनरी वाढवावी लागणार आहे. या दोन गोष्टी जर करायच्या असतील तर आता एकच गोष्ट आहे की ग्रीनरी वाढवायचं असेल तर अतिशीघ्र गतीनं वाढणारी वनस्पती लावावी लागणार आहे, ती म्हणजे बांबू आहे. बांबू रोज दोन तीन फूट वाढत असतो चोवीस तासामध्ये. त्याच्यामुळे जर ग्रीन केल्याशिवाय, हिरवं केल्याशिवाय आपण जर वाचणार नाही तर मग अतिशीघ्र गतीनं वाढणारी वनस्पती लावूनच आपल्याला ग्रीन करावं लागणार आहे, नंबर एक. आणि नंबर दोन, जमिनीच्या पोटातलं आता फॉसल फ्युएल म्हणजे डिझेल, पेट्रोल, कोळसा काढून जाळलं तर आपण काही फार दिवस काही राहणार नाही. आणि म्हणून आता नरेंद्र मोदी साहेब सांगतात की माझा शेतकरी अन्नदाता होता, आता तो ऊर्जादाता होऊ लागलेला आहे. आणि म्हणून आता जमिनीच्या पोटातली ऊर्जा काढायची ऐवजी शेतीतून आता ऊर्जा काढावी लागणार आहे, शेतकऱ्याला आता ऊर्जादाता व्हावं लागणार आहे. असं जर केलं तरच मानवजात जिवंत राहणार आहे, अन्यथा जिवंत राहणार नाही. आणि म्हणून आपण आता अतिशीघ्र गतीने वाढणारं बांबू हे पीक लावावं लागणार आहे. बांबू एकदा जर लावलं तर पन्नास वर्षे पुन्हा ह्याला लागवड करायची गरज नाही. नंबर एक, ह्याला आंतरमशागत नाही. आणि मग आंतरमशागत नसल्यामुळं मजुराचा खर्च कमी होणार आहे आणि उत्पन्न मात्र ऊसापेक्षा जास्त येणार आहे. का तर एक टन ऊसापासून ऐंशी लिटर इथेनॉल निघतंय आणि एक टन बांबूपासून अडीचशे लिटर इथेनॉल निघतंय. आणि जर मिथेनॉल जर काढायचं असेल तर सहाशे लिटर, एक टन बांबूपासून सहाशे लिटर मिथेनॉल निघतंय. एक हेक्टर ऊस लावायचं असलं तर दोन कोटी लिटर पाणी लागतं आणि एक हेक्टर बांबू लावलं तर वीस लाख लिटर पाणी लागतंय. उत्पादन पाच पट जास्त आहे आणि पाणी दहा पट कमी आहे. असं हे कल्पवृक्ष बांबू आहे. आणि बांबूची लागवड केल्यानंतर एका हेक्टरला सरकार सात लाख रुपये अनुदान देते. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता पन्नास हजार कोटी रुपये पाच वर्षामध्ये बांबूसाठी गुंतवायचं ठरवलेलं आहे. आणि आता ग्रीन स्टील म्हणजे आता स्टील सुद्धा बांबूपासून बनवायचं माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचे जेवढे थर्मल आहेत ते सगळेच्या सगळे थर्मल आता बांबूपासून चालवायची ग्वाही माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आता बांबूला राजाश्रय मिळालेला आहे, म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आता बांबूकडे वळावं अशी माझी नम्र विनंती आहे.